Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Demat account. Demat अकाउंटचा मराठीत अर्थ डिमटेरियलायझेशन खात्याचा संक्षिप्त डीमॅट खाते आहे. तुमचे शेअर्स डीमॅट खात्यात इलेक्ट्रॉनिक पद्धतीने ठेवले जातात. डीमॅट अकाउंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, During online trading, shares are bought and held in a demat account. दुसरा वाक्य आहे, A demat account provides the facility of holding shares and securities in an electronic format. तिसरा वाक्य आहे, Some private banks also provide online access to the demat account. चौथा वाक्य आहे, There are many hundreds of depository participants offering the demat account facilities in India.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.